नमस्कार काव्यरसिक हो, मी कवयित्री सौ. वर्षा सावंत. प्रत्येकाच्याच आयुष्यात दुःख, निराशा, संकटे येतच असतात. खूप काळ लोटूनही काही साध्य होत नाही तेव्हा माणूस हतबल होतो आणि सर्व नशिबाच्या भरवशावर सोडून आपले कर्तव्य करत राहतो. हेच आज आपण या कवितेतून ऐकणार आहोत. कवितेचे नाव आहे जीवनाची नौका. जीवनाची माझी नौका हेलकावे खातच आली आहे मध्यावरती. जीवनाची माझी नौका हेलकावे खातच आली आहे मध्यावरती. एक दिशा ठरवली असता नेहमीच राहिली ती बदलती. एक दिशा ठरवली असता नेहमीच राहिली ती बदलती. आशांचे बेट दिसत असताना ती एक निराशाच फसवी होती. आशांचे बेट दिसत असताना ती एक निराशाच फसवी होती. मंद सुखद लाट असतानाही अचानक आली मध्येच भरती. मंद सुखद लाट असतानाही अचानक आली मध्येच भरती. लाटेसंगे वाहत जाता कुंठित झाली माझी मती. लाटेसंगे वाहत जाता कुंठित झाली माझी मती. बेभरोशाच्या माझ्या नशिबावर आहे निभवायची पुढची गती. बेभरोशाच्या माझ्या नशिबावर आहे निभवायची पुढची गती. आशा साऱ्या मावळून गेल्या, दिशा साऱ्या चुकून गेल्या. आशा साऱ्या मावळून गेल्या, दिशा साऱ्या चुकून गेल्या. माहीत नाही पुढे काय ठरवेल नियती. माहीत नाही पुढे काय ठरवेल नियती. जीवनाची माझी नौका हेलकावे खातच आली आहे मध्यावरती. जीवनाची माझी नौका हेलकावे खातच आली आहे मध्यावरती.